नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे पळी पापड बनवणार आहोत. भगरपासून बनलेले हे पापड खायला खूपच छान लागतात. भगर ही कोरडी असते, त्यासाठी त्यामध्ये आपण थोडाफार साबुदाण्याचा वापर करणार आहोत. त्यामुळे पापड वाळून तुटण्याची शक्यता अगदी कमी होते. चला तर मग हे साधे सोपे पापड कसे बनवायचे ते पाहूया. भगर पापड बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो भगर घेतली आहे. यालाच वरईचे तांदूळसुद्धा म्हटले जाते. अर्धा किलो भगर आहे, त्यासाठी इथे पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा वापरल्याने भगरपासून जे पापड बनवतो ते तुटण्याची शक्यता खूप कमी होते. खूप वेळा व्यवस्थित शिजवूनही पापड तुटतात. अशा वेळी साबुदाणा घातल्याने ते पापड अगदी व्यवस्थित बनतात आणि पातळ सुंदर असे पापड बनवून तयार होतात. भगर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर ती एका डब्यामध्ये काढून घेतली. त्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घातले आहे. झाकण लावून दोन दिवसाकरता हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी आपण हा डब्बा उघडलेला आहे. तुम्ही बघू शकता यावर चिकटसर असा थोडासा फेस आलेला आहे. आता ही भगर आपल्याला परत दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भगर स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला ही मिक्सरला बारीक वाटायची आहे. त्याला थोडंसं पाणी घालून वाटावं लागतं. त्याकरता ज्या भांड्याने आपण भगर मोजून घेतली होती तेच भांडं भरून मी पाणी घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ही भगर व्यवस्थित बारीक वाटून घेतली आहे. पापड बनवण्यासाठी येथे आपल्याला दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे जिरे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा पापड खार लागणार आहे. यासाठी भगर वाटून घेतली आहे आणि जो पन्नास ग्राम साबुदाणा आपण घेतला होता तो दोन तास अगोदर भिजत ठेवला होता, तो सुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. ज्या पातेल्याने आपण भगर मोजून घेतली होती त्याच पातेल्याने आपल्याला बारा पातेले पाणी मोजून घ्यायचं आहे. एक पातेलं वाटण्यासाठी घेतलं होतं, त्यातील अर्ध लागलं होतं, अर्ध गंजामध्ये घालून घेतलं आहे आणि परत अकरा पातेले पाणी घालून घेतलं होतं. एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी सुद्धा एक पातेलं पाणी एक्स्ट्रा वरून घालून घेत आहे. पळी पापड बनवण्यासाठी हे पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये लाल तिखट, जिरे, चवीनुसार मीठ आणि फुलकार घालून घेतला आहे. दोन तास अगोदर जो साबुदाणा भिजत ठेवला होता तो सुद्धा यामध्ये मोकळा करून घालून घेणार आहे.
यानंतर यामध्ये वाटून ठेवलेला भगर तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्या गुठळ्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर एका हाताने पळीने सतत हलवत राहायचे आहे, दुसऱ्या हाताने अगदी थोडा थोडा करून भगर घालून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. भगर घालून झाला की गॅस थोडा मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर सतत हलवत उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. उकळी यायला सुरुवात झाली की गॅस अगदी स्लो करायचा आहे. झाकण ठेवून शिजवायचं आहे. मध्ये दोन ते तीन वेळा चमच्याने हलवून घ्यायचा, त्यामुळे बुडाला लागणार नाही. चीक सुरुवातीला थोडा घट्ट दिसत असला तरी तो जसजसा शिजतो तसा तसा थोडा पातळ होत चालतो आणि त्याचा रंगसुद्धा पारदर्शक होत चालतो. तुम्ही बघू शकता आपला चीक थोडा पारदर्शक दिसत आहे. याला आणखी पाच ते दहा मिनटं शिजवायचं आहे. परत यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांकरता आपल्याला शिजवायचं आहे. येथे मी अर्धा किलो भगर घेतली होती. भगर पाण्यामध्ये सोडल्यानंतर पासून शिजेपर्यंत चाळीस ते पंचेचाळीस मिनिट टाईम लागला होता. तुमचं प्रमाण कमी अधिक असल्यास तुम्हाला टाईमसुद्धा कमी अधिक लागू शकतो. भगर व्यवस्थित शिजून झालेला आहे, त्याला शायनिंगसुद्धा छान आलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा भगराचा चीक तयार झाला आहे. याचे आता आपण पापड घालून घेऊया. मी घरामध्येच फॅनखाली प्लॅस्टिक सीट अंथरून त्यावर छोटे छोटे पापड घालून घेत आहे. अगदी हलक्या हाताने फैलवून हे पापड घालायचे आहेत, जास्त पातळसुद्धा करायचे नाहीत. हे बघा, हे पापड घालून झालेले आहे. आता हे पापड एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवणार आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपले सुंदर असे खूप सारे भगरीचे पापड बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सारे पापड बनलेले आहेत आणि एकही पापड तुटलेला नाही. पातळ असे पापड बनलेले आहेत. चला तर मग तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, तेलामध्ये टाकताच पापड कसा छान असा पांढरा शुभ्र फुलून येत आहे आणि खायला पण खुसखुशीत लागतो. तोंडात टाकताच विरघळून जातो असा हा खुसखुशीत पळी पापड बनवून तयार आहे. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडतील.